सप्रेम नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Arbhavi at the rate Explore with Brandman या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आम्ही गजरगाव तालुका आजरा जिल्हा कोल्हापूर येथील लकमेश्वर मंदिरास भेट देण्यासाठी जात आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दत्त मंदिर, लकमेश्वर मंदिर व मंदिर परिसरात उत्खननात सापडलेल्या मूर्त्या, पार्श्वनाथ मंदिर, राम मंदिर, पांडवकालीन शिवमंदिर व नदीघाट. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा at the rate Explore with Brandman.
मित्रांनो, हा जो रस्ता आहे हा हैदराबाद बांदा नॅशनल हायवे आहे आणि पूर्वेकडे जाणारा जो रस्ता आहे तो गडहिंग्लजला जातोय आणि पश्चिमेकडे जाणारा जो रस्ता आहे तो आजऱ्याला जातोय आणि समोरून जो जाणारा रस्ता आहे
लकमेश्वर मंदिर गजरगाव या ठिकाणी जातो.
तर हा जो आपण फलक पाहतात पूर्वेला गडहिंग्लज आहे आणि पश्चिमेला आजरा आहे. मित्रांनो, इंचनाळ येथील कमानीच्या बाजूनं हा समोरनं जाणारा रस्ता जो आहे हा गजरगाव येथील लकमेश्वर मंदिराकडे जातोय आणि हा जो रस्ता आहे हा इंचनाळ गणपती मंदिराकडे जातोय आणि हा जो समोरचा रस्ता आहे हा अत्याळ आणि नॅशनल हायवेकडे जातोय. मित्रांनो, आम्ही आता इंचनाळ जवळच दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या गजरगाव येथील लकमेश्वर मंदिराला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. जो समोर रस्ता जात आहे तो लकमेश्वर मंदिराकडे आणि त्याचबरोबर दत्त मंदिर व गणेश मंदिराकडे जात आहे. मित्रांनो, आम्ही आता गजरगाव येथील दत्त मंदिराकडे निघालेलो आहोत आणि असा हा कच्चा रस्ता आहे आणि त्या ठिकाणी जाऊन आम्ही दत्ताचं दर्शन घेणार आहोत. चला. या दत्त मंदिराला जाण्यासाठी अशा पद्धतीचं पायवाट आहे, अशा पद्धतीचं हे दत्ताचं मंदिर आहे. मंदिराच्या दारात असलेलं हे औदुंबर वृक्ष आहे. समोरच्या बाजून मंदिराचं हे दर्शन आहे. मंदिराच्या दारात आपल्या तु-, तुळशी वृंदावन दिसत आहे. तर या मंदिराच्या पायऱ्या आहेत. तर या पायऱ्या चढून आता आम्ही मंदिरात प्रवेश करत आहोत. समोरच्या बाजूला कासव आहे आणि हा मंदिराचा सभागृह आहे. अतिशय सुंदर आणि विलोभनीय असं हे मंदिर बांधलेलं आहे आणि आतमध्ये श्री गुरुदत्तांची मूर्ती आपण पाहत आहात. हे अतिशय सुंदर असं दत्त महाराजांचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होत आहे.
मी काशीनाथ कांबळे, दत्त मंदिरचा व्यवस्थापक आणि मी आम्ही इथं दोन हजार साली मूर्ती स्थापना केली आहे आणि इथे पूजा दररोज नित्यनियमाप्रमाणे पूजा करतो आणि संध्याकाळी आरती आणि पौर पौर्णिमेला महा हे प्रसाद आम्ही करतो आहे.
संध्याकाळी वर्ष पौर्णिमेला
हात प्रसाद हे करून देवाचे हे करतो. लोक बाहेरचे येतात, हे करून जा गुरुवारचा लोक येऊन लोक येतात बाहेरची आणि प हे वर्षाला महाप्रसाद ह्याच्या टायमाला महा दत्त जयंतीच्या टायमाला मोठ्या महाप्रसादाचं नियोजन करतो.
दर गुरुवारी लोक येतात. वर्ष वर्षाला दत्त जयंतीच्या टायमाला मोठ्यानं महाप्रसाद.
मित्रांनो, इंचनाळपासून दोन किलोमीटर अंतरावर असलेल्या गजरगाव गावची ही स्वागत कमान आहे. आम्ही आता गजरगाव येथील लकमेश्वर मंदिराजवळ आलेलो आहोत आणि या मंदिराचं दर्शन आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला करून देत आहोत. या बाजूला अशा पद्धतीची ही खुली जागा आहे आणि समोरच्या बाजूलाच हिरण्यकेशी नदीचा घाट आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. समोरच नदी घाटाकडं जाणारा हा रस्ता आहे. या ठिकाणी मासेमारी व मांसाहार नदी घाटाकडे करू नये असा फलक लावण्यात आलेला आहे. अशा पद्धतीनं दगडी टप्प्यांचा, पायऱ्यांचा अतिशय सुंदर असा बनवण्यात आलेला आहे आणि आम्ही आता या ठिकाणी नदी घाटाकडे जात आहोत. परिसर या ठिकाणी नारळाची झाडं लावलेली आपल्याला दिसून येत आहे. आता मी गजरगाव येथील हिरण्यकेशी नदी घाटावर आहे आणि या नदीचं दर्शन घेऊन आता मी लकमेश्वर मंदिराचं दर्शन घेण्यासाठी जात आहे. हिरण्यकेशी नदी घाटावर ही बालसवंगडी या ठिकाणी उन्हाच्या या तडाख्यापासून वाचण्यासाठी उन्हाळ्यात नदी स्नान करण्यासाठी आलेली आहेत.
मित्रांनो, ही हिरण्यकेशी नदी आंबोली येथे उगम पावते आणि या ठिकाणी नदी येत असतानाही ऐनापूर, सरोळी, निंगुडगे असं चंद्राकार होऊन या ठिकाणी गजरगावला आलेली आहे आणि त्यानंतर ही नदी पुन्हा इंचनाळ, गिजोने करून ती गडहिंग्लजला आणि पूर्वेकडे गेलेली आहे. लकमेश्वर मंदिर गजरगावच्या या मंदिराच्या समोरच म्हणजे प्रवेश करत असताना अशा पद्धतीचा हा नगरखाना आणि प्रवेशद्वार आहे. भव्य असा हा प्रवेशद्वार आहे. अशा पद्धतीचं सुंदर कमान या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि यामधूनच आपण मंदिराकडे जातोय. इथं अशी एक घंटा बसवण्यात आलेली आहे आणि अशा पद्धतीचा हा नगरखाना आहे. या ठिकाणी महादेवाचं चित्र रंगवण्यात आलेलं आहे. वरच्या बाजूला रंगरंगोटी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी एक ही कार्तिक आहे आणि त्याचबरोबर समोरच्या बाजूला
हरिहराचं चित्र.
या ठिकाणी रेखाटण्यात आलेलं आहे आणि अशा पद्धतीचा हा नगरखाना आहे. समोरच्या बाजूला ही कमान आहे आणि आपण ज्यावेळेला दर्शनाला जात असतो अशा पद्धतीनं आपण पाय धुवूनच आतमध्ये प्रवेश करत असतो. आणि या ठिकाणी आपल्याला ही दीपमाळ, अतिशय सुंदर अशी ही दीपमाळ या ठिकाणी दिसत आहे आणि समोर हे लकमेश्वर मंदिर आणि या मंदिराचं शिखर या ठिकाणी आपल्याला दर्शन होत आहे. आणि या मंदिराच्या भोवती आपल्याला अशा पद्धतीनं बागबगीचा करण्यात आलेलं दिसून येतं. मंदिरासमोर असलेलं हे दीपस्तंभ हे आपण पाहत आहात आणि या दीपस्तंभाला चारी बाजूला हत्तींच्या मूर्त्या ठेवण्यात आलेल्या आहेत. वरच्या बाजूला सिंह आहेत आणि त्याच बाजूला वरच्या बाजूला कलाकुसर करण्यात येऊन हे दीपमाळ अशा पद्धतीनं बनवण्यात आलेलं आहे. माळाच्या खालच्या बाजूला आपल्याला उजव्या सोंड्याचा गणपती दिसून येतो. समोरच्या बाजूला आपल्याला राम, लक्ष्मण आणि हनुमान यांच्या मूर्त्या दिसून येतात. तर पाण्याची टाकी या ठिकाणी, पिण्याच्या पाण्याची टाकी या ठिकाणी बांधण्यात आलेली आहे. हा या ठिकाणी पिंपळाचा पार आपल्याला दिसून येतो.
समोर दोन्ही बाजूला पिंपळाचे दोन भले मोठे वृक्ष आपल्याला दिसतात आणि हा पार बांधलेला पार दिसून येतो. गजरगाव येथील हे स्वयंभू लकमेश्वर मंदिर आहे. अनेक कमानी या ठिकाणी आपल्याला दिसतात आणि दुमजला वरच्या बाजूला दिसतो आणि त्या ठिकाणी देखील आपल्याला कमान दिसतात आणि लकमेश्वर प्रसन्न असं लिहिलेलं फलक या ठिकाणी आपल्याला दिसून येतं. समोरच्या बाजूला तुलसी वृंदावन आहे. मंदिराच्या आवारातच आपल्याला ही कामधेनूची मूर्ती दिसते. अतिशय सुंदर अशी ही मूर्ती बनवण्यात आलेली आहे. परिसरात अशा पद्धतीचा हा कारंजा आपल्याला या ठिकाणी दिसून येतो आणि मध्ये भगवान शंकराची मूर्ती आहे. लकमेश्वर मंदिराच्या बाजूलाच राम मंदिर देखील आहे. डाव्या बाजूला अशा स्वरूपाचा एक कारंजा आहे, त्यामध्ये भगवान श्रीकृष्णाची मूर्ती आपल्याला दिसते आणि समोर पार्श्वनाथ मंदिर आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. जे ब्याऐंशी मध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. मंदिराच्या आवारात आपल्याला पांडवकालीन असलेल्या मूर्त्या सापडलेल्या या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. लकमेश्वर मंदिर जे आहे त्याची ही समोरची जी बाजू आहे हे आपण पाहतात. अशा पद्धतीचं हे दगडी झालर वरच्या बाजूला आपल्याला दिसून येतं आणि त्याचबरोबर या ठिकाणी फुलाच्या पाकळ्या, नंदी, शिवलिंग, त्याचबरोबर गुरुदत्त, लक्ष्मी, गणपती, सरस्वती, त्याचबरोबर विष्णू, हनुमान, भगवान शंकर, सरस्वती अशी ही चित्र या ठिकाणी या मंदिराच्या समोरच्या कमानीवर काढण्यात आलेली आहेत. आणि त्याचबरोबर हे संपूर्ण बांधकाम या ठिकाणी दगडी बांधकाम करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी समुद्रमंथनाचं चित्र या ठिकाणी रेखाटण्यात आलेलं आहे. वरच्या बाजूला आपल्याला नगारा दिसतो आणि त्याचबरोबर हा मंदिराचा समोरचा जो भा हा भाग आहे या ठिकाणी आपल्याला राम लक्ष्मण आणि त्याचबरोबर सीता या ठिकाणी दिसत आहेत सोन्याचे हरण जी आपण रामायणात पाहतो. मुख्य प्रवेशद्वार आहे आणि प्रवेशद्वारावरच आपल्याला जय विजय हे द्वारपालक या ठिकाणी यांचं चित्रीकरण केलेलं आपल्याला दिसून येतं. आणि हे प्रवेशद्वार पितळी स्वरूपाचे असून ललाटबिंबवर आपल्याला कीर्तिमुख आणि गणपती दिसतो. हे जे प्रवेशद्वार आहे हे संपूर्ण रेखीव आणि सुंदर असं बनवण्यात आलेलं आहे. या प्रवेशद्वाराचे हे दरवाजे हे आपण पाहतात, या देखील पितळ्यानं बनवलेले आपल्याला दिसतात. द्वारातून मी मंदिरामध्ये प्रवेश करत आहे आणि मंदिराच्या आतला हा भाग आहे. या बाजूला आपल्याला या ठिकाणी दक्षिण केदार ज्योतिर्लिंगाचं चित्र आहे, त्याचबरोबर समोरच्या बाजूला शंकराचं चित्र आहे आणि या ठिकाणी भगवान विष्णू शेषनाग सहित आणि गरुडासहित या ठिकाणी चित्र आपल्याला दिसून येतं. आणि अशा पद्धतीनं हा मंदिराचा मुख्य गाभारा आपल्याला दिसून येतो. अनेक चित्रांचं चित्रीकरण समर्थ रामदासांचं देखील या ठिकाणी चित्रीकरण करण्यात आलेलं आहे, गुरुदत्तांचं आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी नंदी आणि शिव यांचं आणि गणपती असं चित्र काढण्यात आलेलं आहे. अशा पद्धतीनं सुंदर चित्रीकरण या मंदिराचं करण्यात मंदिराभोवती करण्यात आलेलं आहे. आपल्याला कमानी या मंदिराभोवती दिसतात आणि खालच्या बाजूला सर्व ठिकाणी नंदीची चित्र काढण्यात आलेली आहेत. मंदिराचा मुख्य गाभारा आहे. त्या बाजूला भक्ताने अर्पण केलेल्या अनेक घंट्या आपल्याला दिसून येतात. गाभारा हा अशा स्वरूपाचा आहे. वरच्या बाजूला आपल्याला ओम नमः शिवाय हा मंत्र लिहिण्यात आलेला दिसून येतं आणि वरच्या बाजूला गणपतीची आरती, दुर्गादेवीची आरती, शंकराची आरती, लक्ष्मेश्वराची आरती, पंतांची आरती, दत्ताची आरती आणि भजन या ठिकाणी लिहिलेलं आपल्याला दिसून येतं. आणि त्याचबरोबर या गाभाऱ्याच्या भोवती बारा ज्योतिर्लिंगाचे फोटो लावण्यात आलेले आहेत, हे आपण या ठिकाणी पाहत आहात. त्याचं दर्शन आहे. गाभाऱ्याच्या वरच्या बाजूला जाण्याचा हा जिन्याचा मार्ग आहे.
मंदिराच्या गाभाऱ्याची ही वरची बाजू आहे आणि या मंदिराचा शिखर या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. मंदिराच्या गाभाऱ्याच्या वरच्या बाजूचं हे दर्शन आहे, हे आपण पाहत आहात. मंदिराच्या गाभाऱ्यातील वरच्या बाजूचा हा दर्शनी भाग आहे आणि या ठिकाणी देखील अनेक चित्र काढण्यात आलेली आहेत. अतिशय सुंदर चित्र ही काढण्यात आलेली आहेत.
मित्रांनो, या शिवलिंगाचे सर्वप्रथम दर्शन लक्ष्मण गुरव यांना झाले. ते नित्यनियमाने याची पूजा करू लागले, त्यामुळे याचे नाव लक्ष्मेश्वर असे आहे. त्याचबरोबर या मंदिरातील नंदीची मूर्ती नदीपलीकडील निंगुडगे या गावामध्ये आहे. येथील उत्खननात पार्श्वनाथांची मूर्ती सापडली आहे. पूर्वी या ठिकाणी गुजर समाजाचे वास्तव्य असावे. गुजरांचे गाव याचा अपभ्रंश होऊन गजरगाव असे नाव झाले असावे.
या मंदिराच्या समोर आपल्याला या ठिकाणी पाण्यामध्ये असलेला हा कासव दिसून येतो. मंदिराचे पुजारी श्याम गुरव, प्रकाश गुरव आणि त्याचबरोबर नेताजी गुरव हे मला भेटले आणि या मंदिराविषयी त्यांनी मला माहिती दिली.
लक्ष्मेश्वर हे आमचं स्वयंभू मूर्ती आहे. पूर्वी काळात, जुन्या काळात एक करवंदी जाळी होती. त्या जाळीच्या इथे एक गाय असं नावावर घालत होती. गुरुवाचीच एक लक्ष्मण गुरु यांची गाय होती आणि ती धार देत होती, पिंडीवरच नावावर घालत होती. आणि ते गुरुवानं बघितल्यानंतर ते सगळं स्वच्छता करून तो गुरु तिथंच म्हणजे एक्सपायर झाला आणि हे झालं आणि तिथनं पुढं तिची महिमा वाढत गेली.
जीर्णोद्धार एकोणीसशे ब्याऐंशीला मंदिर पूर्ण टोटल बांधण्यात आले. तसेच मंदिरचं बांधकाम करताना मंदिरच्या डाव्या साईडला खुदाई करताना जैन पार्श्वनाथ पार्श्वनाथची मूर्ती सापडले सापडली आहे.
एक जैन मूर्ती गावली
ती त्या मंदिरच्या त्या साईडला उभं करण्यात आली आहे. तसेच गेली दोन वर्षापूर्वी एक लहान मूर्ती एक फुटाची, ती पण त्याच जागी जिथं जैन जैनांची मूर्ती आहे तिथंच ती ठेवण्यात आलेली आहे. तसेच या मंदिराचा जो काय जे काही उत्खनन वगैरे केले त्यामध्ये ज्या काही मूर्त्या वगैरे सापडल्या त्या आजूबाजूला जिथं इथे कौल लावण्याची प्रथा आहे त्या ज्या ज्या ठिकाणी देवाने सांगितलं त्या त्या ठिकाणी ठेवण्यात आले.
बाहेरच्या
तसेच मंदिरच्या उजव्या उजव्या साईडला पांडवकालीन मंदिर आहे.
पांडवकालीन
तसेच ही जे मंदिर आहे ते पूर्ण दगडी बांधकाममध्ये आहे, कोरीवकाम. विष्णू पात्रवट म्हणून आमचे गावले आहेत, त्यांनी मंदिराचा पूर्ण आराखडा वगैरे त्यांच्याकडेच आहे आणि त्यांनी जे वगैरे हे सगळं बांधकाम वगैरे केलेलं आहे. जुनं पांडवकालीन जे मंदिर आहे ते त्या साईडला राम मंदिर आहे, उजव्या हाताला राम मंदिर आहे, त्याच्या त्या साईडला पांडवकालीन मंदिर आहे. त्याच्या अवस्थेत मूर्त्या सापडलेल्या आहेत त्यावेळी त्याचा जीर्णोद्धार त्याचवेळी तिथे केलेला आहे.
तसेच समोर दीपस्तंभ आहे, ते चुन्याच्या दगडावरच पूर्णतः बांधकाम करण्यात आलं. थोडक्यात सांगायला गेलं तर दर सोमवारी गर्दी असते. त्याच्यानंतर दर अमावस्याला इथं महाप्रसाद मंदिरमध्ये असतो. तसेच दसऱ्यामध्ये दहा दिवस नऊ दिवस नवरत्न वगैरे बसले असतात लोक गावातील, दिवे वगैरे लावले असतात टोटली. तसेच दसऱ्यामध्ये पालखी उत्सव असतो मोठ्या प्रमाणात. परत पुन्हा श्रावणमध्ये दर स चार सोमवारी खूप मोठ्या प्रमाणात गर्दी असते. तसेच महाशिवरात्र मोठ्याने होते इथे साजरी.
लकमेश्वर मंदिराच्या बाजूला असलेल्या पार्श्वनाथ मंदिरामध्ये मी आता आलेलो आहे आणि या ठिकाणी अशा पद्धतीचं याचं बांधकाम झालेलं आहे आणि आतल्या बाजूचा हा सभागृह आहे आणि मुख्य मंदिर हे अशा पद्धतीचं आहे. मुख्य मंदिराची ही चौकट आहे, गाभाऱ्याचं मुख्य चौकट आहे, वरच्या बाजूला कीर्तिमुख आहे आणि आतमध्ये भगवान पार्श्वनाथांची मूर्ती आपल्याला दिसून येते. आणि या मूर्तीबद्दलची माहिती या मंदिराचे पुजारी श्याम गुरव मला माहिती देत आहेत.
लक्ष्मेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार करताना पाया खुदाई करताना मंदिराच्या डाव्या साईडला ही मूर्ती सापडण्यात आली. त्याचा तिथं त्यामध्ये देवांना विचारूनच डाव्या साईडला या मूर्तीची स्थापना करण्यात आली त्यावेळी. तसेच ही छोटी मूर्ती मूर्ती आहे एक फुटी, ही समोर आमचे गाडी गाडी व्यवस्थापन आहे रोडच्या त्या साईडला, तिथे ही एक फुटीची मूर्ती दोन वर्षापूर्वी स्थापण्यात आली आहे. याची पूजा अर्चा सगळ्या गुरु समाजच करतो. रेखीव काम केलेलं त्यावेळेस जसं आहे तसंच आहे, त्यामध्ये काय बदल वगैरे केला नाही आहे. अशी मूर्ती स्थापन करून याचा बदल वगैरे करण्यात आला.
मंदिराला क पर्यटन वर्ग क्षेत्र मिळाल्या कारणानं याचा विकास या चार वर्षामध्ये होत आहे. त्या मागच्या बाजूला आपल्याला पा पार्श्वनाथांच्या असलेल्या मूर्त्या सापडलेल्या दिसतात आणि या ठिकाणी त्या मूर्त्या ठेवण्यात आलेल्या आहेत. आणि या मूर्त्यांची पूजा अर्चा ही गुरव समाजाकडून लोकवर्गणीतूनच केली जाते. त्याच्या मागच्या बाजूला हा बगीचा आपल्याला दिसतो. अतिशय सुंदररित्या हा बगीचा तयार करण्यात आलेला आहे. हा बगीचा सध्यामध्ये मागच्या वर्षीच बनवण्यात आलेला आहे आणि हा बगीचा येथील पूजेच्या दानपेटीत आलेल्या रकमेतूनच बनवण्यात आलेला आहे.
मंदिराच्या मागे असलेल्या बगीच्यामध्ये पांडवकालीन मिळालेल्या ज्या मूर्त्या आहेत भग्नावस्थेत, त्या या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. योग्य पद्धतीनं त्याची पूजा अर्चा होते. हा शिलालेख आपल्याला आढळतो. या ठिकाणी हा शिलालेख आहे. अतिशय पुरातन अशा पद्धतीचा हा शिलालेख आहे. ही पांडवकालीन मूर्ती आपल्याला या ठिकाणी दिसते. हे शिवलिंग दिसून येतं. ठिकाणी लहान मुलांना खेळण्यासाठी हे पाळणे, त्या हे झेंडूची रोपं या ठिकाणी लावण्यात आलेली आपल्याला दिसून येत आहे. मंदिराच्या मागच्या बाजूला ह्या मूर्त्या आपल्याला या ठिकाणी दिसतात.
मंदिराचा मंदिराचा जो काही हा परिसर आहे इथं तेहतीस कोटी देवांचे वास्तव्य आहे जे आपल्याला समजून येते.
लक्ष्मेश्वर मंदिराचा हा मागचा भाग भाग आहे आणि संपूर्ण मंदिर हे दगडी बांधकाम करण्यात आलेलं आपल्याला दिसून येतं आणि अतिशय टोलेजंग बांधकाम या मंदिराचं झालेलं आहे. आणि या मंदिराच्या मागच्या बाजूचा असलेला हा विस्तीर्ण परिसर आपल्याला दिसतो. आणि या ठिकाणी महाप्रसादासाठी जे काही साहित्य आहे हे गंगाळ म्हणा, ताटवाट्या वगैरे आहे. आणि हा भाग हा जो आहे हा महाप्रसादाचा या ठिकाणचा भाग आहे. आणि ते लग्न, धार्मिक विधी सर्व कार्यक्रम होत असतात आणि स्वेच्छेने जे काय देतील त्यामध्ये हा कार्यक्रम होत असतो. हा भोजन कक्ष आहे आणि आपल्याला पाठीमागं हा हॉल पाहत आहात. या ठिकाणी हा अमावस्याला आणि इतर वेळेला हा महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी होत असतो. चुलीवर हा महाप्रसाद बनवला जातोय. ते थंडगार पाणी पिण्यासाठी या ठिकाणी माठ ठेवण्यात आलेला आहे. लक्ष्मेश्वर देवाला जे नैवेद्य दाखवलं जातं ते नैवेद्य बनवण्याची ही खोली आहे. मंदिरातील भांडी ठेवण्यासाठी आणि त्याचबरोबर भटजींना राहण्यासाठी या इमारतीचं बांधकाम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. हे सर्व भांडी या ठिकाणी वापरले जातात. त्या मागच्या बाजूला अशा पद्धतीनं पाण्याच्या चाव्या बनवण्यात आलेल्या आहेत. महाप्रसादाच्या वेळेला हात धुण्यासाठी या ठिकाणी ही व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर ही पाण्याची टाकी आहे. त्या बाजूला स्वच्छतागृह आहे आणि अशा पद्धतीचा हा मंदिराच्या मागच्या बाजूचा परिसर आपल्याला दिसून येतो. मंदिराकडे व पांडवकालीन मंदिराकडे जाणारा हा रस्ता आहे.
उजव्या बाजूला असलेलं हे राम मंदिर आहे. मंदिराचा हा परिसर आहे. या ठिकाणी बाग बगीचा देखील करण्यात आलेला आहे. या राम मंदिराचं बांधकाम हे दोन हजार तीन साली झालेलं आहे. आता आपण या राम मंदिरामध्ये रामाचं दर्शन घेणार आहोत. वरच्या बाजूला श्रीरामाची आरती लिहिण्यात आलेली आहे. समोरच्या बाजूला ही राम मंदिराची मुख्य चौकट आहे. चौकटाच्या ललाटबिंबवर गणपतीची मूर्ती आपल्याला दिसून येते. समोरच्या बाजूला आपल्याला कासव दिसून येतो. त्याचबरोबर राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांच्या या मूर्त्या आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांचं हे सुंदर असं दर्शन आपल्याला या ठिकाणी होत आहे. त्याचं कलशारोहण आजी माजी सैनिक गजरगाव यांच्या सौजन्याने झालेलं आहे. मागच्या बाजूला आपल्याला या ठिकाणी बगीचा दिसून येतो आणि हा प्रदक्षिणाचा मार्ग आहे. पद्धतीचा हा राम मंदिर परिसर, हा मंदिराचा कळस आपण पाहत आहात आणि मंदिराभोवती संपूर्ण बगीचा करण्यात आलेला आहे. आणि मंदिराच्या या खालच्या बाजूला देखील अशा पद्धतीचं लॉन बसवण्यात आलेलं आहे, हे आपण पाहत आहात. आणि बसण्यासाठी बाकडी वगैरे करण्यात आलेले आहेत, हे आपण पाहतात. अतिशय सुंदर रीतीनं इथली निगा व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे. नारळाची झाडं, अनेक प्रकारची झाडं या ठिकाणी लावण्यात आलेली आहेत. ह्या पांडवकालीन मंदिराचं दर्शन घेत आहात आणि या ठिकाणी आपल्याला अनेक मूर्त्या ह्या दिसून येतात, अशा छोट्या छोट्या मूर्त्या. त्याचबरोबर या ठिकाणी शिवलिंग आहे आणि या ठिकाणी अशा पद्धतीच्या या मूर्त्या आहेत, हे आपण पाहतात. आणि हे संपूर्ण पूर्वीचं पांडवकालीन मूर मंदिरच होतं आणि दगडी मंदिर होतं आणि याची आज ही अवस्था आहे. तरी देखील या मंदिराचं संपूर्ण निगा, पूजा अर्चा करण्याचं कार्य या ठिकाणी या गुरुवांच्याकडनं होत आहे.
लकमेश्वर मंदिराला भेट देण्यासाठी भादवण गावचे ज्ञानेश्वर शेलार हे येत असतात आणि त्यांनी या मंदिराबद्दलची मला थोडक्यात माहिती दिली.
असं झालं. लक्ष्मेश्वर हे ठिकाण हिरण्यकेशी नदीच्या काठावर आहे. या ठिकाणी उत्खननामध्ये अ, अनेक देवदेवतांच्या मूर्त्या सापडलेल्या आहेत आणि या ठिकाणी पुजारी नित्यनेमाने त्यांची पूजा करतात.
मंदिरातील ज्या काही मूर्त्या वगैरे सापडतात त्याचं जे काही संगोपन वगैरे आहे ते येथील गुरव समाज तसेच येथील हकीमदार मंडळ मंडळी, गजर गामस तसेच तरुण मंडळातील जी मंडळी वगैरे आहेत मोठमोठी, त्यांना येथील सगळा कारभार माहीत असल्यामुळे ते पहिल्यापासूनच हे मंदिराची देखभाल वगैरे त्यांनी सर्व सगळे करतात.
तर गजरगाव लकमेश्वर मंदिर आणि परिसर याबद्दलची माहिती आपल्याला कशी वाटली या संदर्भात कमेंट्स द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. YouTube channel at the rate Explore with Brandman.